मग पुन्हा इकडे येऊन जायचं हा लगेच हेड अँगल घेतल्यावर. मागे या. चला मागे या.
श्री प्रमोद बाळासाहेब चौगुले, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक, सन 2021च्या तुकडीचे मपोसे, महाराष्ट्र उद्योग विभाग येथे डेप्युटी डायरेक्टर म्हणून त्यांनी कर्तव्य बजावलेले आहे. स्थापन दिन समारंभ परेडचे निरीक्षण करण्याकरिता पर्यांची पाहिलेस तू परकीय स्वकीय, झेलल्या किती यातना, उधळण्या तुझ शिवबा आला, जागवली नवचेतना, माण दुर्गाची शोभते कंठी ही
आकर्षण म्हणजेच पट्टेरी वाघ. अशा विविधतेने नटलेल्या चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय. तिरंगा मनामनास देतो स्फूर्ती, ही भारतभूची कीर्ती. भारतातील PSI Bhushan Patil मान्यवरांना मानवंदना देत मंचासमोर मार्गस्थ होत आहेत. प्लाटून क्रमांक 2, पोलीस मुख्यालय पुरुष चंद्रपूर, platoon commander PSI Manish Talewar, super नंबरी उमेश जोगदंड, PSI Ajit. पुरुष platoon, platoon commander PSI Saurabh Salunkhe, super नंबरी PSI Revsiddh Kadam, PS क्रमांक 4, पोलीस मुख्यालय प्लाटून महिला, platoon commander PSI Suvarna Kade, super नंबरी PSI Radhika Gaikwad.
प्रत्येक क्षेत्रात महिला या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून अग्रेसर आहेत. याचे सुंदरसे उदाहरण म्हणजे प्रमुख अतिथींना मानवंदना देत मंचापुढून मार्गस्थ होणारे चंद्रपूर पोलीस विभागाचे महिलांचे रणरागिणी पथक.
प्लाटून क्रमांक 5, होमगार्ड.
स्वातंत्र्याच्या इतिहासापासून स्वतःची ओळख असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील ऐतिहासिक गोंडकालीन वंशाचा वारसा लाभला आहे. अशा ऐतिहासिक व विविधतेने नटलेला वनभूमी, खनिज संपत्तीने परिपूर्ण असलेल्या, तसेच जल, जंगल, जमीन आणि आदिवासी संस्कृतीचा वारसा जपणाऱ्या चंद्रपूर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि राज्याचा आदिवासी विकास मंत्री म्हणून मी आज ध्वजारोहण करताना मला मनस्वी आनंद होत आहे.